चला तर आज बनवूया मस्त अशी चमचमीत, कुठलंही वाटण न बनवता, कुठलंही वाटण भाजता न बनवता चमचमीत रस्स्याची बटाटा भाजी रेसिपी सुरू करूया. त्याआधी मी रंजिता तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 8 ते 10 असे छोट्या साईजचे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. बटाटे थोड्या वेळासाठी पाण्यातच ठेवले होते, म्हणजे बटाट्यांना असलेली माती सगळी निघून जाते. तुम्ही जर बटाट्याची साल काढत असाल तर जास्त वेळ पाण्यात ठेवले नाही तरी चालेल, स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाटे धुवून साईडला ठेवले. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला, त्याची साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेतले. एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेते. बटाट्याची भाजी खूप टेस्टी बनते आणि अगदी झटपट बनते, तर video संपूर्ण बघा. अशा झटपट बनणाऱ्या 7 डब्यासाठीच्या वेगवेगळ्या रेसिपीचा मी video तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघितला नसेल तर तोही video नक्की बघा, नक्कीच तुम्हाला यूजफुल ठरेल. video नक्की बघा आणि कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली कमेंट करून सांगायला विसरू नका. आज आपल्या यूट्यूब चॅनलचे 30,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. अगदी मनापासून धन्यवाद. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच झालेले आहेत. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि जे पुढे सबस्क्राईब करणार आहेत त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट आपल्या चॅनलला करत राहा. कांदा छान बारीक कट करून घेतला. अद्रक आणि लसूण ओबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे आणि तुम्हाला जर कुटायची नसेल तर तुम्ही मिक्सरवर बारीक करून घेतली तरी चालेल. खूप बारीक पेस्ट पण केलेली नाही मी आणि खूप जाड पण नाही आहे. अशाच पद्धतीनं आबडधोबड कुटून घेतली. एक टोमॅटो कट करून घेते. टोमॅटोमधल्या बिया मी काढूनच टाकत असते, अशा पद्धतीने कट करून टाकते आणि टोमॅटो पण बारीक कट करून घेते. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल, फर्स्ट टाइम video बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. टोमॅटो कट करून झाल्यानंतर मी लगेचच गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं आणि काही इथे मी खडे मसाले घेतले. 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 विलायची, 1 मसाला विलायची, 4 मिरे आणि 4 लवंग घेतल्या. तेलामध्ये टाकायचं, हलकंसं परतून घ्यायचं. लगेच ठेचलेली अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकायची. हलकंसं तेलामध्ये परतून झाल्यानंतर कट केलेला कांदा टाकायचा आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. कांदा छान तेलामध्ये परतून झाला, कट केलेला टोमॅटो टाकायचा आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो शिजण्यासाठी मी इथे 1 चम्मच मीठ टाकलेलं. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत, शिजेपर्यंत छान शिजवून घ्यायचे. टोमॅटो शिजायला फार काही वेळ लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही झाकण पण ठेवू शकता. टोमॅटो शिजल्यानंतर 1.5 चम्मच मिरची पावडर टाकायची, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची. अर्धा चम्मच धने पावडर टाकायची. छान हे मिक्स करून घ्यायचं आणि मिनिटभर छान असं तेलामध्ये मसाल्यासोबत परतून घ्यायचं.
मसाले छान परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि मस्त असं शिजते तोपर्यंत आपण बटाटे कट करून घेतोय. बटाटे मी अशा पद्धतीने कट करून घेते लांब लांब. तुम्हाला हवं तर तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये किंवा पद्धतीने कट करू शकता. मी बघा अशा पद्धतीने पातळ पातळ कट करून घेत आहे. बटाट्याचे तुकडे थोडे मोठे असले तर शिजायला थोडा वेळ लागेल आणि अशा पातळ स्लाइस केल्या तर शिजायला कमी वेळ लागेल, म्हणून मी अशाच पद्धतीने पातळ पातळ बनवून घेते. बटाटे कट करून झाले तोपर्यंत मसाला पण छान शिजलेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला एक वेळा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर बटाटे कट केलेले टाकायचे. बटाटे छान मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे. मिनिटभर अशाच पद्धतीने परतून घ्यायचे. गॅस स्लो करायचा आणि 2 मिनिटं असंच झाकण ठेवून शिजवून घ्यायचे, वाफून घ्यायचे. परत छान एक वेळा मिक्स करून घ्यायचे आणि कडकडीत गरम पाणी टाकायचं आपल्याला इथे. थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकलं तर छान तर्री येते आणि बटाटे पण लवकर शिजतात. मी इथे 1 ग्लास कडकडीत गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला भाजी किती पातळ करायची किंवा घट्ट किती ठेवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाका. बटाटे छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून मस्त असे बटाटे शिजेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, मीडियमच ठेवायचा. भाजीला अशी छान खडखडीत उकळी आल्यानंतर मी इथे 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्याने भाजीला थोडासा घट्टपणा येतो आणि कुठलंही वाटण न टाकता मस्त अशी घट्टसर भाजी आपली तयार होते. बघू शकता भाजी छान अशी मस्त झालेली आहे. रस्सा पण आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ पण ठेवू शकता. मला यापेक्षा जास्त पातळ ठेवायची नव्हती. बटाटे पण छान शिजलेले आहेत. ही बटाट्याची रस्सा भाजी अगदी झटपट बनते, बनवायला अगदी सोपी आहे. तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल तर यामध्ये पाणी थोडं कमी टाका, म्हणजे घट्ट होईल आणि तुम्ही डब्याला पण देऊ शकाल. आमच्या घरी तर माझ्या मुलांना ही बटाट्याची भाजी खूप आवडते. चवीलाही छान होते, बनवायलाही सोपी, झटपट अगदी कमीत कमी वेळेत बनते. डब्यासाठीच्या खूप वेगवेगळ्या 7 प्रकारच्या रेसिपीचा व्हिडिओज नक्की बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. संपूर्ण video बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.